हॅलो एव्हरीवन, मी सुजाता धूत तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करते आपल्या चॅनल Triya's Kitchenमध्ये. आजच्या एपिसोडमध्ये आपण बनवणार आहोत 10 ते 15 मिनिटात बनणारे इन्स्टंट पेढे आणि विशेष म्हणजे खवा, मिल्क पावडर किंवा दूध यापैकी काहीही न वापरता आणि गॅस देखील न पेटवता आपण हे पेढे तयार करणार आहोत. म्हणजेच आज आपण इथे क्विक अँड टेस्टी बनणारी नो फायर कुकिंग रेसिपी बघणार आहोत. हे पेढे बनवण्यासाठी लागणारा महत्त्वाचा घटक इथे आहे फुटाण्याच्या डाळ्या, यालाच आपण दाळवे असे देखील म्हणतो. या त्याच डाळ्या आहेत ज्या आपण चटणीमध्ये किंवा चिवडा बनवताना देखील याचा वापर करतो. तर आपण इथे घेतलेल्या आहेत 1 कप फुटाण्याच्या डाळ्या आणि यापासूनच आपण अतिशय झटपट आणि टेस्टी असे पेढे तयार करणार आहोत. सर्वप्रथम हे फुटाण्याच्या डाळ्या आपल्याला मिक्सरमधून ग्राइंड करून घ्यायच्या आहे आणि त्याची आपल्याला एक फाईन पावडर तयार करून घ्यायची आहे. तुम्ही इथे बघू शकता या पद्धतीने एकदम व्यवस्थित सर्व डाळ्या आपल्या इथे दळल्या गेलेल्या आहेत आणि एकदम छान आपली फाईन अशी पावडर इथे तयार झालेली आहे. आता आपण पेढे बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी एका बाउलमध्ये आपण इथे घेणार आहोत अर्धा कपला 2 चमचे कमी इतके साजूक तूप आणि तूप आपण इथे पूर्णपणे मेल्ट न करता या पद्धतीने सेमी लिक्विड कन्सिस्टन्सीचे तूप घेतलेले आहे. यामध्ये आपण टाकणार आहोत अर्धा कप पिठी साखर. म्हणजे जितक्या डाळव्या आपण इथे वापरलेल्या आहेत त्याच्या निम्म्या प्रमाणात पिठी साखरेचा वापर आपण इथे केलेला आहे आणि निम्म्यापेक्षा 2 चमचे कमी इतके आपण साजूक तूप इथे वापरलेले आहे. आता तूप आणि पिठी साखर व्यवस्थित आपण विस्कच्या मदतीने या पद्धतीने लाईट अँड फ्लफी होईपर्यंत फेटून घेणार आहोत. साधारणतः 3 मिनिटे विस्कच्या मदतीने आपण हे मिश्रण व्यवस्थित फेटून घेतलेले आहे आणि तुम्ही बघू शकता एकदम फ्लफी असे हे मिश्रण इथे दिसत आहे. साखर इथे पूर्णपणे मेल्ट झालेली आहे आणि तूप आणि साखर व्यवस्थित एकत्र देखील झालेली आहे. यामध्ये आता आपण टाकणार आहोत पाव छोटा चमचा म्हणजेच 1/4 टीस्पून वेलची पावडर आणि अगोदर जे 1 कप फुटाण्याच्या डाळ्या आपण बारीक करून घेतल्या होत्या ते पीठ आपण यामध्ये टाकणार आहोत. आता हे सर्व घटक आपल्याला इथे चांगले एकत्र करून घ्यायचे आहे आणि पिठाचा इथे आपण गोळा तयार करून लगेचच याचे पेढे तयार करणार आहोत. मिश्रण एकत्र करताना यामध्ये आपल्याला दूध किंवा पाणी यापैकी काहीही न वापरता जितके तूप आणि साखर आपण इथे वापरली होती त्यामध्येच व्यवस्थित या कन्सिस्टन्सीचे म्हणजे इझिली आपण याचे पेढे तयार करू शकू असे मिश्रण आपल्या इथे तयार झालेले आहे. आणि आता आपल्याला ज्या पद्धतीने म्हणजे लहान मोठ्या साईजचे पेढे तयार करायचे आहेत तितके मिश्रण हातात घेऊन आपण याचे पेढे तयार करणार आहोत.
एकदम परफेक्ट कन्सिस्टन्सीचे आपले मिश्रण इथे तयार झालेले आहे आणि तुम्ही इथे बघू शकता या पद्धतीने एकदम इझिली आपण याचा पेढा तयार करून घेत आहोत. पेढ्याला इथे एक देखील क्रॅक न पडता एकदम मस्त पेढा आपला इथे तयार झालेला आहे. तुम्हाला पेढा लहान किंवा मोठा ज्या साईजचा हवा आहे तितके मिश्रण हातात घेऊन तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे पेढ्याची साईज आणि शेप देऊ शकता. मी इथे टूथपिकनेच पेढ्यांवर डिझाईन तयार करून घेतलेली आहे. त्याऐवजी तुम्ही याच्यावर केसर किंवा ड्रायफ्रूट देखील लावून तुमच्या आवडीप्रमाणे पेढे तयार करून घेऊ शकता. या पद्धतीने उरलेल्या सर्व मिश्रणाचे आपण इथे पेढे तयार करून घेतलेले आहेत आणि या साईजचे साधारणतः 22 ते 23 पेढे आपले इथे तयार झालेले आहेत. तुम्ही इथे बघू शकता एकदम छान आणि सॉफ्ट मऊसूत असा पेढा आपला इथे तयार झालेला आहे. तोंडात टाकताच विरघळेल इतका सॉफ्ट असा हा पेढा इथे बनलेला आहे. या पद्धतीने गॅस न पेटवता दूध, मिल्क पावडर, खवा यापैकी काहीही न वापरता सणासुदीला किंवा इतर वेळी देखील गोड खायची इच्छा झाली तर हे माउथ मेल्टिंग आणि झटपट तयार होणारे फुटाण्या डाळ्यांचे पेढे आपण तयार करू शकतो. तर तुम्ही देखील एकदा ही रेसिपी अवश्य ट्राय करा आणि रेसिपी आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि इतरांबरोबरही भरपूर शेअर करा. Thank you for watching.